आणि या बुलेटिनमध्ये आपण बघणार आहोत आंतरराष्ट्रीय बातम्यांचा वेगवान आढावा. पण आजचा दिवस होता ऑस्कर पुरस्कारांचा, ती बातमी बुलेटिनच्या सुरुवातीला बघूयात. सर्वोत्कृष्ट सिनेमाचा पुरस्कार Everything Everywhere All at Once या चित्रपटाला मिळालाय. या चित्रपटाला अकरा श्रेणींमध्ये नामांकनं मिळाली होती आणि त्यापैकी सात श्रेणींमध्ये या सिनेमाला पुरस्कार मिळालेत. अभिनेत्री मिशेल योला सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार मिळाला. ब्रेंडन फ्रेझरनं ऑस्कर दोन हजार तेवीसचा सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा पुरस्कार जिंकला आणि पुरस्कार स्वीकारताना त्याला अश्रू अनावर झाले होते. आपल्या चित्रपटाच्या संपूर्ण टीमचे त्यांनी आभार मानले. डॅनियल कॉन आणि डॅनियल शिनट या दिग्दर्शक जोडीनं Everything Everywhere All at Once या सिनेमासाठी सर्वोत्कृष्ट दिग्दर्शकासाठीचा पुरस्कार जिंकला.
And the Oscar goes to Michelle Yeoh.
Listening to the Carpenters.
R R R हे या सिनेमातील गाणं नाटू नाटूनं पंच्याण्णव्या अकादमी पुरस्कारांमध्ये सर्वोत्कृष्ट मूळ गाण्यासाठी म्हणजे बेस्ट ओरिजिनल स्कोअर सिनेमासाठी ऑस्कर जिंकलेला आहे.
And now here I am with the Oscars. There was only one wish on my mind.
M M Keeravani यांनी संगीतबद्ध केलेलं आणि चंद्रबोसचं गीत आणि राहुल सिपलीगुंज आणि काला भैरव यांच्या गायनानं मार्च दोन हजार बावीस मध्ये हे गाणं रिलीज झालं होतं आणि प्रचंड लोकप्रिय झालं.
So was Rajamouli's and my family's.
एस एस राजामौली यांनी सिनेमाच्या सिनेमाचा ओ टी टी प्लॅटफॉर्मवर जेव्हा हा सिनेमा release झाला आणि त्यानंतर या गाण्याला जागतिक स्तरावर पोहोचवलं आणि तेव्हापासून हे गाणं जगभरात लोकप्रिय झालं.
R R R has to win, pride of every Indian, and must put me on the top of the world.
परदेशी प्रेक्षकांचं देखील याला खूप प्रेम मिळालंय. आपल्या भाषणात किरावानी यांनी राजामौली आणि संपूर्ण भारत देशाच्या सन्मानार्थ हे गाणंही इथे गायलं.
I grew up listening to the Carpenters,
या वर्षाच्या सुरुवातीला नाटू नाटूनं गोल्डन ग्लोबमध्ये याच प्रकारात बाजी मारली होती.
and now here I am with the Oscars.
त्याचबरोबर critics choice awards आणि Hollywood critics असोसिएशनमध्ये सर्वोत्कृष्ट गाणं हे पुरस्कार देखील यांनी जिंकले होते.
There was only one wish on my mind.
या पुरस्कारांची सुरुवातच धमाकेदार झाली. यावेळेचा ऑस्कर भारतासाठी विशेष ठरला आणि दोन पुरस्कारांची घोषणा होण्याआधी कालाभैरव आणि हासू सिपलिगंजच्या गायकांनी ऑस्करच्या मंचावर नाटू नाटू या गाण्यावर लाईव्ह परफॉर्मन्स दिला. या परफॉर्मन्सची घोषणा बॉलिवूड ब्युटी दीपिका पादुकोणनं स्टेजवर येऊन केली. दीपिका स्टेजवर गाणं आणि आर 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 या सिनेमाचं तिने कौतुकही केलं. यावेळी सभागृहात टाळ्यांचा कडकडाट झाला. या अकादमी पुरस्कारांमध्ये सर्वोत्कृष्ट माहितीपट लघुपट प्रकारात कार्तिकी Gonsalves आणि गुनीत मोंगा यांच्या नेटफ्लिक्सवरच्या the elephant व्हिस्पररसाठी भारतानं दोन हजार तेवीसचा पहिला ऑस्कर जिंकला.
That I had for the, the baby elephants, for the entire subject, for coexistence.
दिग्दर्शक कार्तिकी यांनी अकादमी त्याचबरोबर निर्मात्या गुनीत मोंगा आणि त्यांचे कुटुंबीय या सगळ्यांचे आभार मानले. हा विजय आपली मातृभूमी म्हणजेच भारताला समर्पित करत असल्याचं त्यांनी म्हटलंय. नेटफ्लिक्सवर the elephant व्हिस्परर्समध्ये अमू आणि रघु या अनाथ हत्तींचं आणि त्यांचे पालक बोमन आणि बेलीचं निर्मळ नातं आणि न बोलताही हत्ती भावना कशा व्यक्त करतात याचं चित्रण करण्यात आलंय.
And that's the only thing that made me get up every single day and do it. It was the passion that I had for the, the baby elephants, for the entire subject, for coexistence.
Bollywood अभिनेत्री दीपिका पादुकोण यावर्षी भारताकडून ऑस्कर पुरस्कारांची प्रेझेंटर होती. यावेळी दीपिकानं ब्लॅक रंगाचा गाऊन घातला होता आणि अवॉर्ड फंक्शनचे फोटो तिने इंस्टाग्राम अकाउंटवर शेअर केले होते. अभि तिनं ऑस्कर नाईन्टी फाईव्ह असा कॅप्शन देखील या फोटोजना दिलं होतं. ऑस्कर पुरस्कार देणारी ती तिसरी भारतीय महिला ठरली आहे. यापूर्वी दोन भारतीय सौंदर्यवतींना हा मिळा-, मान मिळाला होता. प्रियांका चोप्रानं दोन हजार सोळामध्ये ऑस्कर प्रेझेंटर ती ठरली होती. तर एकोणीसशे ऐंशीमध्ये पर्सिस खंबाटा ऑस्कर प्रेझेंटर होत्या. गेल्या वर्षी Deepika Cannes two thousand twenty two jury सदस्य म्हणून देखील सामील झाली. यानंतर दीपिकानं डिसेंबर दोन हजार बावीसमध्ये Argentina आणि फ्रान्स इथल्या FIFA world cup world कपमधल्या फायनलमध्ये FIFA ट्रॉफीचं देखील अनावरण केलं होतं.
An irresistibly catchy chorus, electrifying beats, and killer dance moves to match have made this next song a global sensation.
अशी कामगिरी करणारी ती पहिली भारतीय अभिनेत्री ठरली आहे. याचवेळी दोन महिन्यानंतर तिची ऑस्कर पुरस्कार सोहळ्यासाठी presenter म्हणून निवड झाली.
Plays during a pivotal scene in R R R, a movie,
Dwayne Johnson, Emily Blunt, Samuel L Jackson आणि मायकल बी जॉर्डन यांच्यासारख्या दिग्गजांसह तिने आज स्टेज शेअर केलं.
a movie about the French.
Hollywood अभिनेत्री मिशेल यो हिला सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार मिळाला. ऑस्कर जिंकणाऱ्या Everything Everywhere All at Once या चित्रपटात तिने महत्त्वाची भूमिका बजावली.
I think we're getting to a place where we should have been a long time ago.
Baz Luhrmann, Malala Yousafzai, Antonio Banderas, Florence Pugh यांच्यासह सेलिब्रिटींनी देखील यावेळी कार्पेट वॉक केला. All Quiet on the Western Front, Avatar the Way of Water, the Banshees of Inisherin, त्याचबरोबर Elvis, Everything Everywhere All at Once, the Fabelmans आणि त्याचबरोबर आणखीन टॉप गन मॅव्हरिक यासारख्या चित्रपटांमध्ये म्हणजे या दहा सर्वोत्कृष्ट चित्रपटांमध्ये ही प्रमुख स्पर्धा होती.
Really put everything, you know, all the truth that we wanted to share out there. Uh,
I want to win tonight.
ऑस्करचे host Jimmy Kimmel यांच्या एका वक्तव्याची सोशल मीडियावर नवीन चर्चा सुरू झाली, कारण जिमी यांनी एस एस राजमौली यांच्या आर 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 या सिनेमाचं वर्णन बॉलिवूडचा सिनेमा असं केलं आणि त्यामुळे चाहत्यांमध्ये नाराजी दिसली. हा ट्रेंड सध्या ट्विटरवर होतोय. बॉलिवूडचा नाही तर हा टॉलिवूडचा सिनेमा आहे अशी आठवण चाहते करून देत आहेत. आता बघूयात इतरही बातम्या. पोप फ्रान्सिस यांनी युक्रेनमध्ये पुन्हा एकदा शांततेचं आवाहन केलं. युक्रेनमधल्या पीडितांना विसरू नका, युद्धामुळे पीडित असलेल्या आपल्या या बांधवांसाठी एकजूट दाखवा अशी गरज त्यांनी व्यक्त केली.
Prossimo diciassette marzo
सेंट पीटर्स स्क्वेअरमध्ये ते संबोधित करत होते. पुढच्या शुक्रवारपासून twenty four hours for the Lord हा उपक्रम सुरू करत असल्याची घोषणाही त्यांनी यावेळी केली.
e nella solidarietà con i nostri fratelli.
युक्रेनचे अध्यक्ष व्लादिमीर झेलेन्स्की यांनी रविवारी हिरो ऑफ युक्रेन हा सर्वोच्च पुरस्कार अलेक्झांडर मात्सिव्स्की यांना जाहीर केला. रशियाच्या सैनिकांनी केलेल्या हल्ल्यात ते शहीद झाले होते. युक्रेनमध्ये एक व्यक्ती जंगलात उभं राहून सिगरेट ओढतानाचा हा व्हिडिओ होता आणि बंदुकीनं गोळीबार करत युक्रेनच्या सैनिकाला मारल्याचा हा व्हिडिओ शेअर करण्यात आला होता आणि त्यात अलेक्झांडर यांचा मृत्यू झाला होता. मरणोत्तर त्यांना या पुरस्कारानं सन्मानित केलं जाणार आहे. गेल्या वर्षी फेब्रुवारीमध्ये हे युद्ध सुरू झालं आणि रशियानं युक्रेनवर केलेल्या आक्रमणादरम्यान कीवच्या पुलावर या एकवीस वर्षीय युक्रेनचा सैनिक सेर्ही पेत्रुशेंको यांनी पहारा दिला होता आणि त्याची त्याचा हा फोटो जगभरात प्रसिद्ध झाला होता. युद्धाच्या कटुकाळातून जाताना आता त्यांना युक्रेनच्या सैनिकांसाठी जेवण बनवण्याची जबाबदारी त्यांच्यावर आहे. रशियाचा पराभव नक्की होईल असा विश्वास ते व्यक्त करतात. यापुढे याच भागावर म्हणजे जिथे पूल आहे तिथला भयभीत मुलगा नाही तर पेत्रुशेंको सैनिकांच्या जेवणाची महत्त्वाची जबाबदारी आता पार पाडताना दिसतात.
युक्रेनच्या बाखमुट शहरातल्या लढाईची तीव्रता वाढली आहे, कारण रशियाच्या सैन्यानं गेल्या सहा महिन्यांपासून युक्रेनची सगळी संरक्षण रेषा तोडण्याचे प्रयत्न सुरू ठेवलेत असं युक्रेनच्या उपसंरक्षण मंत्र्यांनी म्हटलंय. बाखमुटजवळ चिखलमय सगळा भाग झालाय आणि इथल्या शेतात आणि डगआउट्समध्ये युक्रेनचे सैनिक प्राणपणा लढत आहेत. बखमुटचं रक्षण करणं कठीण आहे, कारण इथे शत्रूचं बरंच सैन्य सातत्यानं केंद्रित आहे. बखमुटच्या अगदी पश्चिमेला गोळीबार होतोय आणि क्षेपणास्त्र हल्ले सातत्यानं केले जात आहेत. युक्रेनच्या भागामध्ये सातत्यानं हल्ले होत आहेत आणि घरांचं नुकसान झालंय, नागरिकही जखमी झालेत. रशियन सैन्यानं शहरावर एस थ्री हंड्रेड क्षेपणास्त्र आणि क्लस्टर युद्ध सामुग्रीद्वारे हल्ला केल्याचं इथल्या पोलिसांनी म्हटलंय. या गोळीबारामुळे आठ नागरिक जखमी झालेत. चौदा घरं, नऊ कार, एक गॅस पाईप, गॅरेज, त्याचबरोबर नागरी पायाभूत सुविधांचं प्रचंड नुकसान झालंय. इतरही बातम्या बघूयात. बातमी आहे चीन. कॅलिफोर्निया नॅशनल गार्डच्या सैनिकांनी वादळात अडकलेल्या काही गुरांपर्यंत मदत पोहोचवल्याची दृश्य आहेत. सैनिकांनी एका मोठ्या हेलिकॉप्टरची यासाठी मदत घेतली आणि जनावरांसाठीचं हे गवत अडकलेल्या गुरांपर्यंत पाठवलं आहे. कॅलिफोर्नियामध्ये सातत्यानं मुसळधार पाऊस आणि गडगडाट होतोय, पुराचा धोका होता आणि त्याच्यामुळे प्रवासात सातत्यानं अडथळे येत आहेत. सॅन फ्रान्सिस्को, त्याचबरोबर मध्य किनारा आणि सॅक्रामेंटो आणि सॅन जोक्विन या सगळ्या भागात पुराचा इशारा देण्यात आला होता आणि पावसामुळे कॅलिफोर्नियाच्या बऱ्याचशा भागामध्ये सातत्यानं पावसाचा आणि वादळाचाच इशारा दे-, देण्यात आलेला आहे. शिकागो परिसरात हिमवादळाचा तडाखा बसला होता. शहराच्या उत्तरेकडच्या काही भागांमध्ये आठ इंचांपर्यंत जास्त बर्फवृष्टी झाली. पश्चिम आणि दक्षिणेकडे यासोबत धुळीचंही प्रमाण अधिक होतं. कॅलिफोर्निया काउंटीमधील अनेक रस्त्यांवर पूर आला आणि राज्यातला पाऊस आणि पाण्याची वाढती पातळी हाताळण्याचे येथे आटोकाट प्रयत्न केले जातात. फ्रेस्नो काउंटीच्या शेरीफ कार्यालयानं प्रसिद्ध केलेल्या फुटेजमध्ये या नदीजवळची पूरस्थिती आपण बघतोय. झाडं पाण्याखाली बुडाली आहेत, इतकी भीषण परिस्थिती इथे आहे. नुकत्याच झालेल्या वादळांमुळे राज्यात प्रचंड पाऊस आणि बर्फवृष्टी झाली आहे. तीन वर्षांपासून कायम असलेली दुष्काळी परिस्थिती इथे कमी होईल आणि त्याच कमी होण्यास मदत होईल असं इथे म्हटलं जात आहे. एका कॉफीच्या गोदामाचं छत अर्धवट कोसळल्याची घटना ऑकलंडमध्ये घडली होती. पहाटे तीनच्या सुमारास हा अपघात झाल्याची माहिती अग्निशमन विभागानं दिली. रिंग सेंट्रल कोलिझियममध्ये रेल्वे रोड परिसरात ही घटना घडली. यात एकाचा मृत्यू झालाय आणि एक महिला जखमी झाल्याची माहिती देण्यात आली. तिच्यावर जवळच्याच रुग्णालयात उपचार सुरू आहेत. छत कोसळण्याचं कारण मात्र अजून शक-, समजू शकलेलं नाही किंवा ही घटना हवामानाशीच म्हणजे नुकत्याच झालेल्या वादळाशी संबंधित आहे का हे मात्र अजून स्पष्ट होऊ शकलं नाही. कॅलिफोर्नियातली आणखीन एक बातमी, नऊ हजारहून अधिक रहिवाशांना स्थलांतरित करण्यात आलं. इथल्या मुसळधार पावसामुळे नद्यांची पाणी पातळी वाढली आहे. रस्ते पाण्याखाली गेलेत आणि स्थानिकांच्या घरातही पाणी शिरलं होतं. दहा हजारपेक्षा अधिक नागरिकांचं सकवेलमधल्या मुख्य या सगळ्या भागातले रस्तेही वाहून गेलेत. इथला संपर्कही तुटलाय. मुसळधार पावसामुळे सेक्वाया आणि किंग्स कॅनियन नॅशनल पार्कसह अनेक सार्वजनिक उद्यानं देखील पर्यटकांसाठी बंद ठेवण्यात आली आहेत.
फ्रान्स इस्रायली सैन्यानं वेस्ट बँकमधल्या सैन्यांवर गोळीबार करणाऱ्या तीन पॅलेस्टाईनी अतिरेक्यांना गोळ्या घालून ठार मारलंय. लष्कराकडून ही माहिती देण्यात आली. या प्रदेशात वर्षभर चाललेल्या हिंसाचाराच्या लाटेतील ही आत्ताची घटना सध्या समोर येते. पॅलेस्टाईनचे अध्यक्ष महमूद अब्बास यांच्या फताह पक्षाच्या सशस्त्र शाखा असलेल्या अल अक्सा शहीद ब्रिगेडनं ठार झालेल्या पुरुषांचा सदस्य असल्याचा दावा केलेला असला तरी अतिरेक्यांकडून तीन एम एम सिक्स्टीन रायफलही जप्त करण्यात आल्यात. फ्रान्सच्या नॉटरडेम कॅथेड्रलच्या पुनर्बांधणीचं काम सध्या वेगानं सुरू आहे. पुढच्या वर्षाच्या शेवटपर्यंत हे कॅथलिक बांधवांसाठी पुन्हा एकदा उघडलं जाईल, त्यासाठीची परवानगी दिली जाणार असल्याचं कळतंय. आगीच्या प्रचंड घटनेत या वास्तूचं प्रचंड नुकसान झालं होतं. पॅरिसमध्ये उघडलेल्या पुनर्बांधणीवर पॅरिसमध्ये सध्या पुनर्बांधणीचं काम सुरू आहे. शेकडो कामगार यासाठी काम करतायत, पण त्यांना श्रद्धांजली वाहणारं प्रदर्शनाचं देखील इथे आयोजन करण्यात आलं होतं. या पुनर्रचनेसाठी सार्वजनिक आस्थापनेचे अध्यक्ष जनरल जीन लुईस जॉर्जलिन आणि फ्रेंचचे मंत्री देखील फ्रान्सचे मंत्री या, हे देखील यावेळी उपस्थित होते. सॅन डिएगो समुद्रकिनाऱ्याजवळ दोन स्थलांतरितांच्या तस आणि ब्रेकनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आता बघणार आहोत भारतातल्या वाढत्या कोरोना रुग्णसंख्येबद्दलची बातमी, कारण पुन्हा एकदा कोरोना रुग्णांमध्ये वाढ होते. आरोग्य मंत्रालयाच्या नुकत्याच आलेल्या आकडेवारीनुसार एकशे चौदा दिवसात प्रथमच देशभरातल्या दैनंदिन रुग्णांची संख्या पाचशेच्या पार पोहोचली आहे. सात दिवसांची सरासरी ही गेल्या अकरा दिवसात दुप्पट झाली आहे. तुलनेनं एकूण संख्या अजूनही कमी आहे आणि संसर्गामुळे मृत्यूच्या संख्येत वाढ झालेली नाही. पण गेल्या सात दिवसात सहा जणांचा मृत्यू झाला आणि गेल्या वर्षी अठरा नोव्हेंबरनंतर शनिवारी भारतात सर्वाधिक पाचशे चोवीस रुग्ण आढळले आहेत. गेल्या सात दिवसात दोन हजार सहाशे एकाहत्तर नवीन रुग्णांची नोंद झाली आहे. गेल्या सात दिवसात अठराशे दोन प्रकरणांपेक्षा हा आकडा सुमारे पन्नास टक्क्यांपेक्षा अधिक आहे. इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू यांनी त्यांच्या इटलीच्या पंतप्रधान जॉर्जिया मेलोनी यांची रोममध्ये भेट घेतली तेव्हाची दृश्य. त्या दोन्ही देशांमधील संबंधांवर यावेळी चर्चा झाली. रोमच्या मध्यभागी येथले आंदोलक नेतन्याहू यांच्या कायद्याचा निषेध करण्यासाठी तिथे जमले होते आणि आंदोलकांच्या मते नवीन कायद्यामुळे इस्रायली सर्वोच्च न्यायालय कमकुवत करू शकते. या कायदेशीर सुधारणांविरोधात आंदोलक सातत्यानं लढा देत आहेत. या नवीन कायद्यामुळे इस्रायली संसद न्यायालयाच्या निर्णयाला पूर्णपणे बहुमतानं रद्द करू शकते, पण यामुळे न्यायव्यवस्थेवर राजकीय नियंत्रण प्रस्थापित होण्याचा धोका आहे, अशा भावना इथले आंदोलक व्यक्त करतात. नेतन्याहू यांच्या कायदेशीर दुरुस्तीच्या गोंधळामुळे इस्रायल सध्या अस्थिर परिस्थितीत अडकला आहे आणि त्यामुळे आंदोलक ठिकठिकाणी अशी निदर्शनं करताना दिसत आहेत. पेत्र पावेल यांनी झेक रिपब्लिकचे नवीन अध्यक्ष म्हणून शपथ घेतली. ते एक निवृत्त लष्करी जनरल आणि माजी वरिष्ठ नाटो अधिकारी आहेत. मिलोस झेमेन यांच्यानंतर त्यांनी झेक रिपब्लिकचे नवीन अध्यक्ष म्हणून नुकतीच शपथ घेतली. राष्ट्रपतींची जागा असलेल्या प्राग कॅसलमध्ये संसदेच्या दोन्ही सभागृहांच्या संयुक्त अधिवेशनादरम्यान औपचारिक शपथविधी झाला. अठ्ठावीस जानेवारीला झालेल्या मतदानामध्ये मोठ्या प्रमाणात औपचारिक आणि प्रतिष्ठित पदासाठी त्यांची निवड करण्यात आली आहे. लोकप्रिय अब्जाधीश आंद्रेस बबिस यांना त्यांनी पराभूत केलंय.
या सगळ्या बातम्यांचा आढावा घेतल्यानंतर या बुलेटिनमध्ये आत्ता आपण इथेच थांबतो आहोत. येणाऱ्या बुलेटिनमध्ये भेटूयात माझी सहकारी राखीसह. पहा फक्त News eighteen Lokmat.